Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
समांतर जलवाहिनी कार्यान्वित न झाल्यास सोलापूरवर मोठे जलसंकट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी ते सोलापूर या समांतर जलवाहिनीचे काम सतत रखडत आहे. दिलेल्या टार्गेटनुसार आजवर कधीही काम झाले नाही. आज उद्या असे करत गेल्या 3 महिन्यांपासून वारंवार मुदतवाढ दिली जात आहे. या आठवड्यात समांतर जलवाहिनीची चाचणी घेणार असल्याचे जाहीर करण्यात आले. मात्र अद्याप 350 मीटर काम उरल्यामुळे हे काम कधी संपणार यावरच समांतर पाईपलाईनमधून येणाऱ्या पाण्याची चाचणी अवलंबून आहे. सध्या औजमधील पाणीसाठा हा 20 मे पर्यंत पुरेल इतका आहे. तर उजनी ते सोलापूर सध्या असलेल्या जलवाहिनीतून दररोज 75 एमएलडी पाणी उचलले जात असून उजनीची पाणी पातळी खाली गेल्यामुळे आता दुबार पंपिंग करून या जलवाहिनीत पाणी घ्यावे लागणार आहे. नव्या जलवाहिनीतून पाणी घेणे सुरू केले तरच मे अखेरीस उजनी धरणातून भीमा नदीत औजसाठी सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे आवर्तन सोडले जाणार नाही, असे जिल्हाधिकाऱ्यांचे नियोजन सुरू आहे. मात्र ही जलवाहिनी कार्यान्वित न झाल्यास नदीतून पाणी सोडावे लागेल. त्यामुळे पाणी टंचाईच्या काळात 5 TMC पाणी वाया जाणार आहे आणि जर जूनमध्ये पावसाळा लांबला तर खूप मोठे जलसंकट Solapur शहरावर येऊ शकते. त्यामुळे समांतर जलवाहिनीतून पाणी घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. बऱ्याच दिवसांपासून रखडलेल्या Solapur शहरातील आसरा ब्रिजच्या रुंदीकरणाच्या कामाचे आज आमदार सुभाष देशमुख करणार भूमिपूजन. मोदींनी लष्कराला दिली मोकळीक. पाकिस्तानला धडा शिकवण्यासंदर्भात कारवाईचे निर्णय घेण्याचे लष्कराला पूर्ण स्वातंत्र्य. राज्यात Solapur, सातारा, पुणे, जालना या ठिकाणी हवामान खात्याने जाहीर केला उष्णतेचा येलो अलर्ट. जागतिक नृत्य दिनाच्या पार्श्वभूमीवर Solapur शहरातील हुतात्मा स्मृती मंदिरात काल सायंकाळी 300 कलाकारांनी सादर केले कथ्थक, भरतनाट्यम तसेच शास्त्रीय नृत्य प्रकारातील आविष्कार. माढा तालुक्यातील वाळू उपसावर नियंत्रण न ठेवल्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे यांना केले निलंबित.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur शहरात आज सुमारे 30 ते 35 मंडळे काढणार बसवेश्वर जयंतीच्या मिरवणुका. अक्षय तृतीयेच्या पार्श्वभूमीवर Solapur बाजार समितीमध्ये सुमारे 40 टन आंब्यांची झाली आवक. 700 ते 1200 रुपयेपर्यंत डझनाचे भाव. अक्कलकोटच्या शिवपुरी येथील विश्व फाउंडेशनच्या वतीने Maharashtra दिनानिमित्त उद्या सायंकाळी सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या क्रीडांगणावर महिलांसाठी सामूहिक अग्निहोत्र कार्यक्रम. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू होणाऱ्या उडान कॉल सेंटरविषयी आज आयोजित केले जिल्हा परिषदेच्या सभागृहात प्रशिक्षण. उजनी Solapur समांतर जलवाहिनीसाठी पुन्हा देण्यात आली 15 दिवसांची मुदतवाढ. आता जलवाहिनीतून पाण्याचे टेस्टिंग मे अखेरीस होणार. उजनी धरणातील पाण्याची आजची पातळी आहे -15%. पाणी पातळी -28% झाल्यास Solapur महापालिकेच्या सध्याच्या जलवाहिनीत पाणी घेण्यासाठी दुबार पंपिंग करावे लागणार. सोलापूरच्या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये आत्महत्या केलेल्या डॉक्टर आदित्य नांबियार याच्यावर आज केरळमध्ये केले जाणार अंत्यसंस्कार. आत्महत्या केलेल्या रूममध्ये आढळल्या दारूच्या बाटल्या आणि भुलीचे इंजेक्शन आणि धारदार चाकू. कितीही महाग झाले तरीही आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोलापुरात होणार सोन्याची मोठी खरेदी. ट्रम्प सरकारने ट्रक चालकांना अस्सल इंग्रजीची सक्ती केल्यामुळे 1.5 लाख भारतीय शीख अडचणीत येणार.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 238 0123.
Kia, movement that inspires.
अयोध्येतील राम मंदिराचे काम 5 जूनला पूर्ण होणार. शिखरावर 5 टन 42 फूट उंचीचा धर्मध्वज दंड उभारण्यात आला. वेध आषाढी वारीचे. संत तुकाराम महाराजांची पालखी 18 जूनला देहूतून पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. आज केंद्रीय मंत्रिमंडळाची होणार बैठक. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणता निर्णय घेतात याकडे लक्ष. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 मे रोजी आंध्रची राजधानी अमरावतीमध्ये 43,000 कोटी रुपयांच्या कामाचा करणार प्रारंभ. Maharashtra तील सर्व विद्यापीठांमध्ये आता असेल एकच वेळापत्रक, शासनाने घेतला निर्णय.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
नाशिकच्या रामकुंडात पाय घसरून तरुण वाहून गेला. रात्रीच्या सुमारासची घटना. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबई दौऱ्यावर. बीकेसी येथे वेव्ज परिषदेचे करणार उद्घाटन. लातूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा धुमाकूळ. केळीच्या बागेचे मोठे नुकसान. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा दाखवण्यात आला महानैवेद्य. आदिवासी समाजाप्रमाणे गोवारी समाजाला मिळणार सुविधा, ओबीसी मंत्री अतुल सावेंचा मोठा निर्णय.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.